जुन्नर तालुक्यात झालेल्या एका शासकीय बैठकीत आदिवासी विकास मंत्र्यांना अपशब्द वापरल्याच्या आरोपावरून आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी नेते रमेश मेश्राम यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोर केली आहे. दिनांक 25 जुलै 2025 रोजी जुन्नर येथील पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ही बैठक आमदार शरद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असताना तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, शासकीय अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्या दरम्यान आमदार सोनवणे यांनी महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकराव उईके यांच्यावर टीका करताना अपमानास्पद शब्द वापरल्याचा आरोप निवेदनात घेण्यात आला आहे की या प्रकरणात लगेच कारवाई झाली नाही तर आदिवासी संघटनांकडून तीव्र आंदोलन केले जाईल. अशा परिस्थितीत कोणत्याही अप्रिय घटनेसाठी शासन जबाबदार राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
काल दिनांक 25/7/2025 रोजी जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी आढावा बैठक घेत असताना माननीय प्राध्यापक अशोक उईके साहेब, आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा यांचा कुठेही कसल्याही प्रकारचा विषय नसताना तिथे माननीय मंत्री महोदयाबद्दल अर्वाच्य शब्दात शब्दप्रयोग करून त्यांची जनसामान्य माणसात प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रकार केला, त्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहे आणि आमदार शरद सोनवणेबद्दल आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. त्यांचा येत्या या 2 दिवसात आमदार शरद सोनवणे यांनी समस्त आदिवासी समाजाची व माननीय प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके आदिवासी विकास मंत्री यांची जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा संपूर्ण आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून त्या आमदार शरद सोनवणेचा जाहीर निषेध करेल व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. अशा प्रकारे आज शनिवार रविवार असल्या कारणानं सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे संपूर्ण प्रशासकीय कार्यालय बंद आहे, त्यामुळे आम्ही निवेदन देऊ शकलो नाही. परंतु सोमवारपासून संपूर्ण आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व त्यांनी जाहीर माफी मागावी असे प्रकारचे निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार.